एक असा मंत्र जो आपण खूप मोठ्या अडचणीत अडकल्यानंतर भयंकर मधल्या भयंकर अडचणीतून जर आपल्याला मार्ग मोकळे करायचे असतील तर एक मंत्र आहे जो आपण म्हणल्याबरोबर फक्त 3च दिवसात आपल्याला त्याची अनुभूती येते. हा मंत्राची अनुभूती मी स्वतः घेतलेली आहे. तो मंत्र असा आहे: सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या मंत्राचा जप आपल्याला सकाळी उठल्याबरोबर स्नान करून शुचिर्भूत होऊन लगेच 108 वेळा म्हणायचा आहे आणि संध्याकाळी झोपताना अंथरुणावर असताना त्याच मंत्राचा उल्लेख आपल्याला 108 वेळा करायचा आहे. हा मंत्र म्हणला असता आपल्याला फक्त 3च दिवसात याची अनुभूती येईल. श्री स्वामी समर्थ. एक असा मंत्र जो आपण खूप मोठ्या अडचणीत अडकल्यानंतर भयंकर मधल्या भयंकर अडचणीतून जर आपल्याला मार्ग मोकळे करायचे असतील तर एक मंत्र आहे जो आपण म्हणल्याबरोबर फक्त 3च दिवसात आपल्याला त्याची अनुभूती येते. हा मंत्राची अनुभूती मी स्वतः घेतलेली आहे.